केंद्रातल्या मंत्रिपदासाठी राज्यात रस्सीखेच, कुणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ? इच्छुकांकडून जोरदार मोर्चे बांधणी. एनडीए सरकारमधल्या मंत्रिपदावरून सध्या राज्यात रस्सीखेच सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत शिंदेच्या शिवसेनेने 7 जागांवर विजय मिळवला, तेव्हा त्यांच्या वाट्याला केंद्रात एक मंत्रिपद येणार असल्याची माहिती आहे. मात्र याच मंत्रिपदावरून शिंदे सेनेतच रस्सीखेच सुरू झाली आहे. शिंदे गटात कोण इच्छुक आहे त्यावर एक नजर टाकूया. प्रतापराव जाधव इच्छुक आहेत. 4 टर्म खासदार असल्यामुळे मंत्रिपद देण्याची त्यांनी मागणी केली आहे. तर श्रीरंग बारणे हे सुद्धा इच्छुक आहेत. बारणे यांना मंत्रिपद देण्यासाठी शिंदे गटातील काही नेत्यांनी शिंदेकडे लॉबिंग केल्याची माहिती आहे. प्रतापराव जाधव आणि बारणेंमध्ये रस्सीखेच सुरू असताना शिंदे गटाचे हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने यांनी श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद देण्याची मागणी केली आहे.
डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांसारखा एक तरुण चेहरा महाराष्ट्रामधनं या ठिकाणी तिसऱ्यांदा निवडणुकीतनं उभा राहतो, निवडून येतो आणि महाराष्ट्रामधनं उत्कृष्ट खासदार म्हणून मागच्या पंचवर्षामध्ये काम करतो. फक्त मुख्यमंत्र्यांचा चिरंजीव म्हणून नव्हे तर मतदारसंघामध्ये प्रचंड लोकप्रिय असणारा आणि स्वतःची आयडेंटिटी असून 2 लाखापेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून येणारा युवा चेहरा म्हणून सन्माननीय श्रीकांत शिंदेच्याकडे पाहिलं पाहिजे.
तर मेरिटप्रमाणे मंत्रिपद मिळेल या Zee 24 तासच्या बातमीवर श्रीकांत शिंदेंनीही शिक्कामोर्तब केला.
आमच्या पक्षामध्ये जे आहे हे जे जे मेरिट असेल तो मेरिटनुसार जे आहे हे मंत्री बनेल. ज्याला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मंत्री करतील, आदेश देतील तो मंत्री होईल. मला पक्षाचं काम, संघटनेचं काम तळागाळापर्यंत घेऊन जाण्यामध्ये जास्त रस आहे.
दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटातून सुनील तटकरे हे एकमेव खासदार निवडून आलेत. तरी मंत्रिपदासाठी राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल शपथ घेण्याची शक्यता आहे. तर भाजपकडून नितीन गडकरी आणि पियुष गोयल यांचं नाव निश्चित आहे. सोबतच अजूनही काही नावं चर्चेत आहेत. नितीन गडकरी यांचं नाव निश्चित आहे, ज्येष्ठ नेते आहेत, मंत्रिपदाचा मोठा अनुभव आहे. पियुष गोयल हे मुंबईतील भाजपचे एकमेव खासदार आहेत, मंत्रिपदाचा त्यांनाही अनुभव आहे. नारायण राणे हे ठाकरेंच्या गडाला सुरुंग लावलेले नेते आहेत, आक्रमक नेतृत्व आहे. उदयनराजे भोसले छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज, मराठा चेहरा आहे, त्यांचंही नाव चर्चेत आहे. रक्षा खडसे ह्या तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आलेले आहेत, त्यांचंही नाव चर्चेत आहे. तर आदिवासी समाजाचे खासदार हेमंत सावरा यांचंही नाव मंत्रिपदासाठी चर्चेत आहे. मंत्रिपदासाठी सुरू असलेल्या रस्सीखेचमध्ये नेमकी लॉटरी कुणाला लागणार हे पाहण्यासाठी फक्त काही तासांची वाट पाहावी लागणार आहे. रामराजे शिंदे, Zee 24 तास, नवी दिल्ली.